प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास शिंदेची आणि कुठेतरी इतके दिवस तो खेळ चालू होता आकडे मोड पळव कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला था, थांबताना दिसत नव्हतं भविष्यात ज्या काही निवडणुका असतात समित्यांच्या असतात कमिटीच्या असतात अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती तर अशावेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या इथून एक पाठिंबा दिलेला आहे आणि ऑबियसली शिवसेना शिंदे आणि बी जे पी हे एकत्र लढत आहेत त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्याच्या सोबत सर मनसेला काय भेटणार याच्यामध्ये भेटायचं काय ते सत्तेत असल्यावर काम झाली बस झाली उद्धव ठाकरे हो बरोबर आहे आम्ही युतीमध्ये लढलो होतो परत काय झालं सुरुवात काही नगरसेवक झाले अशा वेळेस आम्हाला आमच्या चिंता होती त्या गटाची चिंता होती कुठेतरी कुठेतरी सत्ता त्यासाठीच आम्ही केडीएमसी ची पूर्ण जी जनता आहे ती बोर झाली या प्रकार सगळ्यांना की इतके दिवस जे राजकारण महात्मा झालं महात्मा झालं तस तिथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही घेतले हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेले निर्णय नाही आम्ही ठामपणे समोर सामोर आलेलो राजसाहेबांनी आम्हाला जेव्हा आमच्या आकडे समोर आले आणि त्यांना गणित सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही ठेवून इतर नेते मला वाटतं भाजपा आणि एकत्रच आहेत ना त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही त्यांच्या राजूजी राजू भाजपाचा प्रवक्ता नाही ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा केडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेनेवर तुम्हाला तुम्हाला आणि माझ्या केडीएमसी चे जनतेलाही मला प्रश्न विचारायचे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो सगळं बाहेर राहून त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही परंतु आमचे जे मुद्दे ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा असं खूप कोण कशाबद्दल बोललेलं असतो परंतु नाराजी होती का निवडणूक भाजपने काही इथेही शिवसेना उभा फॉर्म दिले तर अशी काही काही गोष्टी तिथे घडल्या होत्या काही सीट माझ्या पडल्या पण होत्या परंतु ती नाराजी त्यांना वेळ नाही राजसाहेबांनाही माहितीये उद्धवजी नाही माहिती परंतु तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचं वर्ष काही दोष नव्हता त्यामुळे अशा पण तो जो माघार प्रकार झाला नसता मनसेची पाच ची दहा झाले असते झाले असते परंतु नाही झाले आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं जर तर जाण्यात काय पॉईंट नाहीये आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठेराव द्यायचा होता स्टेबल करायचं होतं ते आता